Gashmeer Mahajaniचं पालकत्वाविषयी ठाम मत, पालकांना दिला मोठा मेसेज. Gashmeer Mahajaniने नुकतंच त्यांचं रिलीज झालेलं फिल्म Phullwantiमधून सगळ्यांचं मन जिंकलं. याचबरोबरच लोकप्रिय टीव्ही शो खतरों के खिलाडीमधून तसेच Phullwantiमधील त्याच्या भूमिकेतून अभिनेत्याने प्रेक्षकांचे मन जिंकले आहे. आता सध्या एका मुलाखतीत त्याने पालकत्वाविषयी त्याचे मत मांडले आहे. मुलाखतीत जेव्हा त्याला विचारलं होतं की तुला मुलगा झाला तेव्हा तू किती वर्षाचा होतास, यावर उत्तर देताना अभिनेत्याने म्हटले, मी त्यावेळी तेहतीस वर्षाचा असेल. मुलगा झाल्यानंतर ती एक अधिकची जबाबदारी आली. या अनुभवाविषयी काय सांगशील, यावर बोलताना Gashmeer Mahajani म्हटले, मूल ही जबाबदारी मला वाटत नाही. मी खूप दिवसानंतर शूट करून मुंबईला आलो की मी माझ्या मुलाला खेळायला घेऊन जातो. आम्ही चालतो, गप्पा मारतो, तो मला त्याच्या शाळेत काय झालं वगैरे गोष्टी सांगत असतो. आम्ही इकडच्या तिकडच्या गप्पा मारतो. ते एकच आमचं समीकरण बनलं आहे आणि ते तयार करावं लागतं. दहा दिवसानंतर मला त्याच्याबरोबर पाहिल्यानंतर बऱ्याच बायका म्हणतात की आज तुमची ड्युटी आहे का? मी ह्यावर फक्त हसतो, कारण प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते. मला ती ड्युटी वाटतच नाही. मला आशा आहे की त्याने ते ऐकलं नाही. त्याला जेव्हा ते कळायला लागेल तेव्हा कदाचित त्याला आठवणार नाही, पण त्याच्या अवचेतन मनात कुठेतरी ते राहील की माझ्या वडिलांकरिता ही ड्युटी आहे. ॲक्टरने म्हटलं की ड्युटी ह्या गोष्टीमुळे होताना मनात येत असतील तर प्लीज तुम्ही त्या मुलाला जन्म देऊ नका, कारण कुठेतरी त्याच्यावर व तुमच्यावर भावनिक आघात होणार आहे. तुम्ही जेव्हा एक नवीन आयुष्य तुमच्या आयुष्यात स्वीकाराल तयार आहात, तुम्हाला जेव्हा वाटेल की त्या आयुष्याचं आपल्या आयुष्यात आल्यानंतर काहीतरी व्हॅल्यू ॲडिशन होणार आहे, तरच ते मूल होऊ द्या. कित्येक ओळखीचे लोक मला येऊन मला म्हणतात की आता माझ्या मुलाला माझा नवरा बघतोय, आता मला एक तास सुट्टी आहे, मला जरासं बरं वाटतंय. तुमच्या मुलापासून दूर राहणं तुमच्यासाठी सुटकेची भावना आहे, म्हणजे तुम्ही आई वडील म्हणून कैद आहात का? ती तुमची भावना नकळतपणे तुमच्या मुलापर्यंत पोचत असते. ती नकारात्मक भावना तुमची मुलगी किंवा मुलगापर्यंत पोचत नसते. याचबरोबर Gashmeerने ते त्यांच्या मुलासोबत कसे टाइम स्पेंड करतात ह्या बारेमध्ये सुद्धा सांगितलं. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्याबद्दल आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathीला सबस्क्राईब नक्की करा.